नमस्कार, मी Sandhya Desai(SD पंचम ह्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत. शारदीय नवरात्रोत्सव 2024 याबाबत नवरात्रोत्सव विशेष या सदरमधून नवरात्रीच्या 9 दिवसांची संपूर्ण माहिती देणारे व्हिडिओज या चॅनलवरून क्रमशः अपलोड करणार आहे. त्याबाबतची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा. तर आता नवरात्रोत्सव म्हणजे काय, का साजरी केली जाते नवरात्र, यामागे इतिहास काय आहे आणि कशी झाली पूजेची सुरुवात हे बघूया. नवरात्र म्हणजे नवरात्रींचा समूह असा सरळ आणि साधा शब्दशः अर्थ होतो. म्हणजेच नवरात्री आणि 10 दिवस साजरा केला जाणारा हा सण. नवरात्रोत्सव वर्षातून 2 वेळा साजरा केला जातो. पहिली नवरात्र चैत्र प्रतिपदेपासून सुरू होते आणि नवमीपर्यंत साजरी केली जाते. तर दुसरी नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्र. शारदीय नवरात्री म्हणून साजरी केली जाणारी नवरात्र ही पितृपक्ष संपल्यानंतर अश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत 9 दिवस मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदाने साजरी केली जाते. यावर्षी महाअष्टमी आणि महानवमीचे उपवास एकाच दिवशी शुक्रवारी 11 ऑक्टोबरला करायचे आहेत. त्याच दिवशी सकाळी 11 वाजून 42 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत संधिकाल म्हणून पूजा होणार आहे. विजयादशमी म्हणजे दसरा हा सण शनिवारी 12 ऑक्टोबरला साजरा होणार आहे. त्याच दिवशी सरस्वती विसर्जन आणि नवरात्रीचे विसर्जन केले जाणार आहे. शारदीय नवरात्रीच्या पूजेची सुरुवात कशी झाली त्याबाबतचा इतिहास आणि कथा काय आहे? धार्मिक मान्यतेनुसार शारदीय नवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व सांगितले आहे. याबाबत धार्मिक आणि पौराणिक कथेप्रमाणे असे सांगितले जाते. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये भगवती देवीने जगाच्या कल्याणासाठी प्रतिपदेपासून नवमीपर्यंत 9 दिवस महिषासूर नावाच्या राक्षसाशी युद्ध केले आणि 10व्या दिवशी महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि तेव्हापासून भगवती देवीला महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखली जाते. आणि 10व्या दिवशी श्रीरामाने रावणावर विजय मिळवला आणि रावणाचा वध झाला. तेव्हापासून घटस्थापना करून देवी दुर्गा मातेच्या सामर्थ्याला समर्पित असे हे व्रत केले जाते. 10व्या दिवशी विजयादशमी म्हणजे दसरा साजरा करून आणि महिषासूर राक्षसाच्या पुतळ्याचे दहन करून नवरात्रीच्या व्रताचे विसर्जन केले जाते.
नवदुर्गा देवी म्हणजेच भगवती आदिशक्ती मानली जाते. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार शारदीय नवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवरात्रीचे शास्त्रीयदृष्ट्या महत्त्व काय आहे हे आपण बघूया. पावसाळा संपत आलेला असून बदलत्या हवामानाप्रमाणे आणि ऋतूप्रमाणे सौम्य स्वरूपाच्या थंडीची चाहूल लागत असताना, म्हणजेच थंडीची सुरुवात होत असताना या ऋतुपरिवर्तनाच्या काळाचा आपल्या जीवनावर आणि प्रकृतीवर चांगला परिणाम व्हावा यासाठी आणि मनावर संयम यावा म्हणून धार्मिक नियमांचे पालन करून 9 दिवसांचे उपवास व्रत केल्यामुळे त्या व्रतस्थ व्यक्तीला नवा उत्साह, उमेद, नवचैतन्य आणि संपूर्ण घरामध्ये आणि वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात. त्यामुळे परंपरेनुसार व्रत केल्याने त्याचा चांगला परिणाम व्रतस्थ व्यक्तीला आणि संपूर्ण कुटुंबाला होतो. नवरात्रीमध्ये उपवास व्रत केल्यामुळे व्रतस्थ व्यक्तीला म्हणजे उपासकाला ऋतूमधील बदल सहन करण्याचे बळ मिळते. नवदुर्गा देवीच्या शक्तीची उपासना करून मानसिक आणि शारीरिक संतुलन साधण्याचा महत्त्वाचा सण म्हणून नवरात्रोत्सव साजरा केला जातो. नवरात्रीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते आपण बघूया. व्रत, सण, उत्सव, उपवास आणि धर्मशास्त्र याप्रमाणे असे सांगितले जाते, जी साधक व्यक्ती या नवरात्री व्रताचे संपूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने पूजाविधी, उपवास आणि पालन करून हे व्रत करेल त्या व्यक्तीला धन, दौलत, यश, समृद्धी प्राप्त होईल आणि त्या साधकाची संपूर्ण मनोकामना पूर्ण होईल. नवरात्रीमध्ये देवी दुर्गा देवीची कृपा ही इतर दिवसांपेक्षा 1000 पटीने जास्त वाढते. म्हणजेच देवत्वाचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गादेवीचा जपमंत्र आणि उपवास अखंड चालू ठेवावा. यामुळे दुर्गादेवीची कृपा ही व्रतस्थ व्यक्तीवर आणि संपूर्ण कुटुंबावर होते. थोडक्यात नवरात्रीला शारदीय नवरात्री म्हणून ओळखले जाण्याचे कारण म्हणजे ही शरद ऋतूच्या प्रारंभी येते. पूजा, व्रत, होम हवन, स्तोत्र सूक्त पठण केल्यामुळे शारीरिक, मानसिक आणि आत्मिक शुद्धता होते. मनावरचा संयम वाढवणे आणि आध्यात्मिक शक्ती वाढवणे हा मुख्य हेतू आहे. त्याचप्रमाणे शेतामध्ये पिके तयार झालेली असतात, त्यामुळे नैसर्गिक आल्हाददायक वातावरणामध्ये उत्साही मनाने नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घरातील देव्हाऱ्यामध्ये नंदादीप अखंड तेवत ठेवून झेंडूच्या फुलांची माळा करून त्याप्रमाणे नवरात्रीच्या 9 दिवसाचा सात्विक भावनेने शारदीय नवरात्रोत्सव म्हणून साजरी केली जाते. देवी दुर्गा मातेच्या 9 अवतारांना समर्पित असे हे प्रत्येक अवताराशी संबंधित व्रत केले जाते. नवरात्रोत्सव म्हणजे देवी आदिशक्तीची आराधना करण्याचा सण असे समजले जाते. भगवती दुर्गा देवी हे सर्वोच्च देवता म्हणून मानली जाते. पुराणामध्ये देवी दुर्गा मातेला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पहिले 7 दिवस हे देवी आदिशक्तीची जागृती म्हणजेच तिला प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि साधना केली जाते. 8व्या दिवशी देवी आदिशक्ती दुर्गा देवीची शक्तीची पूजा केली जाते आणि 9व्या दिवशी नवदुर्गा देवी साधकाला सिद्धी प्राप्त करते. शक्ती आणि सिद्धी म्हणजे साधकाला स्वतःला देवीचा कृपाशीर्वाद मिळाला आहे आणि देवी सर्व शक्तीसह माझ्यावर प्रसन्न आहे याचे समाधान त्या साधकाला होऊन उपासकाचा आत्मविश्वास वाढतो. नवरात्रीला आपल्या घरामध्ये घटस्थापना करण्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी माहिती करून घेणे गरजेचे असते, म्हणजे महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेणे गरजेचे असते. त्यामध्ये सर्वप्रथम काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. दुसरे म्हणजे घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर घटाचे विसर्जन होईपर्यंत घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटा होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण वातावरण शांततामय आणि प्रसन्न असल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पूजास्थानचे पावित्र्य राखणे ही तेवढेच महत्त्वाचे असते. स्त्रियांना या दिवसामध्ये पूजा करणे शक्य नसल्यास घरच्या कोणत्याही सदस्याने पूजा केली तरीही चालते, परंतु 9 दिवस 9 माळा चढून नवदुर्गा देवीला ही पूजा समर्पित करायची आहे. घटासमोर देव्हाऱ्यामध्ये एकदा प्रज्वलित केलेला नंदादीप अखंड नवरात्री विसर्जनापर्यंत चालू राहणे गरजेचे असते. नवरात्रीचा उपवास करणाऱ्या साधकाने दुपारी झोपणे टाळावे. त्याचप्रमाणे पारोसे अंथरूण म्हणजेच वापरलेले अंथरूण, गादी या गोष्टी झोपण्यासाठी घेऊ नयेत. घरामध्ये मांसाहार होणार नाही, व्यसन होणार नाही याची काळजी घ्यावी. घरच्या व्यक्तींनी सात्विक आहार घ्यावा. नम्रता, क्षमा, उत्साह वागण्या बोलण्यामध्ये जरूर असावा.
अशा प्रकारे 3 ऑक्टोबरला गुरुवारी चालू होणारी शारदीय नवरात्र त्याबाबतची संपूर्ण माहिती म्हणजेच घटस्थापना कशी करावी, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी दुर्गा मातेच्या कोणत्या रूपाला समर्पित केले जाणार आहे पहिला दिवस, त्याचप्रमाणे कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून ही पूजा करायची आहे, कोणती फुले वाहायची आहेत, प्रसाद अर्पण करायचं आहे, याबाबतची संपूर्ण माहिती असलेल्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.